Hello my dear friends, welcome to Sparsh Cake. चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे half K G chocolate flavour केकची recipe आणि खूप सुंदर असे केकचे डेकोरेशन. तर आजच्या केकचे डेकोरेशन हे खूप सुंदर असे होणार आहे, म्हणजेच खूप यम्मी आणि टेम्पटिंग असे केकचे डेकोरेशन होणार आहे. तर आजच्या केकचे वेटसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी करून दाखवलेले आहे, तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघावा लागेल. खूप छान असा आजचा केक झालेला आहे. या कस्टमरनी मला फर्स्ट टाईमच केकची ऑर्डर दिलेली आहे आणि केकची प्राईससुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी सांगितलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आता आपण आपल्या केकला सुरुवात करूया. तर केकला सुरुवात करायला करायची म्हटलं तर आजचा फ्लेवर आहे चॉकलेट आणि चॉकलेट फ्लेवर माझ्या कस्टमरला खूप जास्त आवडतं आवडतात. मला तर खूप जास्त अशा चॉकलेट फ्लेवर केकच्याच ऑर्डर असतात, दुसरेसुद्धा फ्लेवर असतात पण चॉकलेट फ्लेवर हा सर्वात जास्त असतो. काय माहीत कस्टमरला माझे चॉकलेट फ्लेवर खूप जास्त आवडतात, त्यामुळे ते जास्त ऑर्डर्स करतात. तर चला आता आपण हा स्पॉन्ज बनवून घेतलेला आहे. आपण नेहमीप्रमाणे जो अर्धा किलोचा स्पॉन्ज अर्धा किलो केकसाठी स्पॉन्ज बनवतो सेम टू सेम मी तसा बनवून घेतलेला आहे आणि क्रीमसुद्धा मी बीट करून घेतली आहे. तर फर्स्ट लेअर ठेवली, तिला छान असे शुगर सिरपने सोक केले, त्यावरती थोडीशी क्रीम लावलेली आहे आणि खूप जास्त असे चॉकलेट गनाश टाकून थोडेसे त्यावरती मी चोको चिप्स टाकलेले आहे. तुम्हाला मी मागच्या एका व्हिडिओमध्ये बोलले होते की मी चोको चिप्स घेऊन आलेली आहे, त्यामुळे आता मी प्रत्येक केक चॉकलेटच्या केकमध्ये मी चोको चिप्स मी ॲड करतेच आणि चॉकलेट गनाशसुद्धा. त्यामुळे जेव्हा तुम्ही हे दोन्ही इन्ग्रेडियंट ॲड करसाल तेव्हा तुम्हा तुमचा चॉकलेटचा केक हा खूप टेस्टी आणि यम्मी आणि खूप छान असा लागतो. तर आता सेकंड लेअरसुद्धा मी ठेवलेली आहे आणि तिलासुद्धा उलट करून ठेवलेली आहे आणि सेकंड लेअरलासुद्धा फर्स्ट लेअरप्रमाणे आपण छान असे शुगर सिरपने सोक केले, त्यावरती थोडीशी क्रीम लावलेली आहे आणि स्पॅच्युलाच्या मदतीने पूर्ण आपण केकवरती ती स्प्रेड करून घेणार आहे. तर त्या अगोदर तुम्हाला माझा एक तुमच्याशी क्वेश्चन आहे की मी आता सध्या व्हिडिओ रेग्युलर टाकत आहे आणि तरीसुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओला व्ह्यूजच येत नाही, मी काय करू? प्लीज जर तुम्हा तुमच्याकडे कोणाकडे काही आयडिया असेल किंवा मला काही सजेशन करायचे असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगता सांगा, कारण की तुम्ही माझे सर्व बहीण भाऊ आहेत, छोटे मोठे, तुम्ही मला सजेशन करू शकता. कारण की जर कोणी एखादी गोष्ट दुसऱ्याला सांगितली आणि ती त्याच्यासाठी जर यूजफुल असेल तर नक्कीच ती त्याच्यासाठी हेल्पफुल होते. त्यामुळे जर तुम्हाला काही माहिती असेल मी ज व्ह्यूज वाढवण्यासाठी काय करू तर प्लीज मला सजेस्ट करा. तर आता बघा याला सेकंड लेअरलासुद्धा फर्स्ट लेअरप्रमाणे आपण सुंदर असे आयसिंग केलेली आहे. आणि आता तिलासुद्धा मी आता थर्ड लेअर ठेवलेली आहे आणि तीसुद्धा उलट करून ठेवलेली आहे. जी लास्टची लेअर असते ती सर्वात खालची मी लेअर वरती ठेवते, कारण की तिला शेप असा छान असतो आणि फिनिशिंग करायलासुद्धा काही अवघड जात नाही. तर तुम्हाला बोलता बोलता हा विषय राहूनच गेला की तुम्ही मला सजेस्ट करा मी काय करू, कारण की आता चार पाच दिव चार पाच व्हिडिओ टाकलेले आहे पण म्हणाल तेवढे व्ह्यूज येत नाही. मला कोणाला असे काही म्हणायचे नाही की दुसऱ्या चॅनलवर व्हिडिओ व्हिडिओजला व्ह्यूज येतात, पण आपल्या चॅनलवरती व्ह्यूज का येत नाही मला ह्याचे कळत नाही. माझे तर केक्सच्या डिझाईन ह्या सुंदरच असतात असे मला तरी वाटते. खरं सांगा, जर तुम्हाला माझ्या च केकच्या डिझाईन्स आवडत असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की हो ताई तुझ्या डिझाईन छान असतात, आणि तुम्हालासुद्धा माझ्या डिझाईन्स हेल्पफुल होतात का? जर होत असतील तर नक्कीच नक्कीच ते सुद्धा माझ्याशी शेअर करा. तर मी शॉर्ट्ससुद्धा अपलोड करत आहे आणि मी व्हिडिओसुद्धा मी टाकत आहे, पण मला काहीही प्रोग्रेस माझ्या चॅनलमध्ये दिसत नाही. त्यामुळे खरंच मन माझे खूप असे हे झालेले आहे की आता वाटते की मी एवढे सारे व्हिडिओज टाकलेले आहे, एवढे छान छान केक बनवून दिले, न बनवून व्हिडिओ बनवते, तरीसुद्धा आपल्या चॅनलवरती का आपल्या चॅनलची ग्रोथ होत नाही. त्यामुळे सध्या डिस डिसअपॉइंटेड आहे. पण आपल्या चॅनल कधी नाही तर कधी ग्रो होईल याची मी अपेक्षा ठेवते आणि व्हिडिओज व्हिडिओज मी करते आणि तुमच्यासोबत नक्कीच ते सुद्धा शेअर करते. तर बघा आता आपल्या बोलता बोलता केकची छान अशी आयसिंगसुद्धा झालेली आहे आणि आता केकला आपण छान अशी फायनल फिनिशिंग घेऊया, जेणेकरून जेव्हा आपण केक केकची फायनल फिनिशिंग कराल तेव्हा दिसायला हा खूप सुंदर असा दिस दिसेल. तर चॉकलेट फ्लेवर आहे आणि कस्टमरनी कुठलीही डिमांड केली नव्हती, म्हणजेच त्यांनी मला तसे बोलले होते की छान असा बनवा, कारण की ते फर्स्ट टाईमच माझ्याकडे ऑर्डर देत होते. त्यामुळे म्हटलं चला आपला चॉकलेट केक तर फेमस आहे, तर त्यापैकीच एखादी डिझाईन बनवून मी त्यांना दिली होती. तर मी चॉकलेट गनाश असे बनवून ठेवते आणि चॉकलेट केकची ऑर्डर्स तुम्हाला बोलले मला भरपूर अशा असतात, त्यामुळे मला गनाश हे भरपूर प्रमाणात लागते. तर आता ते थोडेसे मी गरम करून म्हणजेच कोमट झाल्याच्यानंतर ते केकवरती असे स्प्रेड केलेले आहे आणि हळुवारपणे टर्न टेबल फिरवून मी स्क्रॅपर पॅलेट नाईफच्या मदतीने पूर्ण गनाश हे म्हणजे आर्टिफिशियल ड्रिपिंग गनाशची बनवून घेतलेली आहे आणि वरच्या साईडनीसुद्धा अशी वेव डिझाईन बनवून घेतली, जेणेकरून ते दिसायला त्याचे लुक हे खूप सुंदर असे दिसत होते. तर वरती थोडे गनाश जास्त झाले होते, त्यामुळे मी ते स्क्रॅप पॅलेट नाईफच्या मदतीने ख साईडला मी त्याने ड्रीप करत आहे, जेणेकरून वरचे जे एक्स्ट्राचे गनाश आहे ते खा साईडला ड्रीप होईल आणि दिसायला ते खूप सुंदर असे दिसेल. पण या केकची ऑर्डरसुद्धा मला अर्जंटमध्ये आली होती, त्यामुळे मला काही जास्त डिझाईन म्हटलं जास्त डिझाईनच्या तामझाममध्ये नाही पडायचं. छानशी छान सिम्पल पण छान छान अशी डिझाईन मी बनवलेली आहे. तर बघा आता म्हटलं काय करावे काय करावे, आता व्हाईट क्रीम घेतली आणि नूरचे नोझल घेतले आणि ते पायपिंग बॅगमध्ये टाकून मी अशी छान अशी वेणीची डिझाईन तयार करून घेतलेली आहे. आणि मी अशी डिझाईन तयार करून घेतली आणि म्हटलं आता आणखीन काय करावे, सुचतच नव्हते. मग म्हटलं चला तोपर्यंत पहिले बॉर्डर बनवून घेऊया, नंतर जर तोपर्यंत काही दिमागात आले तर आपण आणखीन डिझाईन तयार करून घेऊया. पण हे असेच एवढे सुंदर दिसत होते ना, त्यामुळे एक्स्ट्राची डिझाईन काही करायची गरजच पडली नाही. तर मी असे काही चॉकलेट गार्निशिंग बनवून ठेवत असते, जेणेकरून जर मला अर्जंटमध्ये जरी केकची ऑर्डर आली तर लवकरात लवकर आपण केक तयार करू शकतो. तर अशापैकी असे मी चॉकलेटचे गार्निशिंग थोडे आपल्या केकवरती लावत आहे, जेणेकरून आपला केक हा एकदम बेकरी स्टाईल होऊन जाईल. जर तुम्ही तुम्ही अशा प्रकारे जर तुमच्या कस्टमरला केक बनवून दिले तर नक्कीच तुमचे कस्टमरसुद्धा खूप जास्त हॅपी होतील. तर या केकचे लुक हे ब्लॅक फॉरेस्ट आहे, म्हणजेच तुम्ही ब्लॅक फॉरेस्टमध्ये तुम्ही चॉकलेटची फिलिंग पण देऊ शकता, स्ट्रॉबेरीची पण फिलिंग देऊ शकता, तुमचे कस्टमर जसे बोलतील तसे. पण मला कस्टमरने चॉकलेट सांगितले होते म्हणून त्यामुळे मी चॉकलेटची फिलिंग दिलेली आहे. तर आता हे बघा किती सुंदर दिसत आहे. साईडला मी थोडेसे गोल्डन गोल्डन फॉईल चे डेकोरेशनसुद्धा केलेले आहे आणि ज्या चॉकलेट गार्निशिंग लावलेले आहे त्यावरती मी गोल्डन डस्ट टाकत आहे, जेणेकरून ब्लॅक आणि गोल्डन हे कॉम्बिनेशन खूप सुंदर असे दिसत होते. तर आता परत मी थोडेसे चॉकलेट चोको चिप्स घेतलेले आहे आणि त्यावरती मी गोल्डन स्प्रे केलेला आहे आणि ते स्प्रे मी पूर्ण चोको चिप्सवर डस्ट केलेला आहे आणि ते चोको चिप्स असे वरच्या साईडने मी डेकोरेशनला यूज केलेले आहे. आजच्या केकमध्ये मी भरभरून असे सामान वा यूज केलेले आहे, त्यामुळे केकचे वजन हे खूप जास्त झाले होते. पण ठीक आहे, चालतंय. या केकची मी प्राईज फोर हंड्रेड घेतलेली आहे आणि जर तुम्हाला हा केक आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तुम्हाला बोलले होते केकचे वेट मी आज करून दाखवणार आहे. तर केकचे वेट हे पूर्ण फो six hundred eighty eight gram झाले होते. त्यापैकी फि I think forty या फिफ्टी ग्राम बेसचे वेट असेल, बाकी पूर्ण हे केकचे वेट आहे. तर तुम्हाला या हा केक कसा वाटला आहे, आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching and happy bake.